नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी विविध योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी फार्मर आयडी हा जो काही बंधनकारक एक डॉक्युमेंट आहे आणि हा गरजेचा आहे. लक्षात घ्या की अनेक शेतकऱ्यांनी हे जे काही फार्मर आयडी आहे ना ते तयार केले असून तर त्याशिवाय जर फार्मर आयडी नसेल तर त्याशिवाय योजनांचा जो काही लाभ आहे तो मिळणार नसल्याचं या ठिकाणी स्पष्ट आदेश आहेत. तर एकंदरीत बोलायचं झालं तर त्यामुळं अनेक शेतकरी जे आहेत ते फार्मर आयडी काढण्यामध्ये व्यस्त आहेत. तर लक्षात घ्या की सगळी जी काही परिस्थिती पाहता सध्याची जी सद्यस्थितीमध्ये काही शेतकऱ्यांना या ठिकाणी महा डीबीटी व इतर योजनांचा जो काही लाभ तो या ठिकाणी घेत असताना फार्मर आयडी देऊनही या ठिकाणी अडचणी येत असल्याचं समोर आलेलं आहे. तर नेमकं कशामुळं या ज्या काही अडचणी येतात त्या लक्षात घ्या की फार्मर आयडीची जी काही नोंदणी आहे ना ती नोंदणी होणं आणि त्याचबरोबर फार्मर आयडी पूर्णपणे तयार होणे या दोन्ही ज्या काही प्रक्रिया त्यामध्ये फरक आहे. यामध्ये फरक असून यामध्ये शेतकऱ्याची जी काही नोंदणी करून त्यांना सेंट्रल आयडी जो काही नावाचा फार्मर आयडी या ठिकाणी देण्यात येतो. मात्र यानंतरही अर्ज जो आहे तो या ठिकाणी अप्रूव्हची जी काही प्रक्रिया आहे ती शिल्लक राहते. लक्षात घ्या की तुमचा जो काही अर्ज आहे तो अप्रूव्ह होण्याची जी काही प्रक्रिया ती या ठिकाणी शिल्लक राहिल्यामुळे अशा जे काही अडचणी या ठिकाणी येतात. तर त्यामुळे नोंदणी करूनही अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी फार्मर आयडी जो आहे तो वापर त्याचा जो काही वापर आहे तो करता येत नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. जर समजा तुम्हाला असा अडथळा येत असेल तर तुम्ही एकदा agristack या संकेतस्थळावर जाऊन आपली जी काही माहिती आहे ती पुन्हा एकदा या ठिकाणी तपासू शकता किंवा त्यामध्ये जे काही बदल आहेत ते तुम्ही या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला काय करायचं तर लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला agristack या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी सगळ्या काही डिटेल आहे ती पाहू शकता. त्यासाठी सर्वप्रथम agristack या संकेतस्थळावर गेल्यानंतर फार्मर या जे काही पर्याय आहे त्या पर्यायावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर त्यासाठी मोबाईल नंबर, त्याचबरोबर पासवर्ड किंवा ओ टी पीद्वारे देखील तुम्ही या ठिकाणी आपलं जे काही लॉग इन आहे तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर पुढे जाऊन शेतकऱ्यांसंदर्भात जी काही माहिती दिसून येईल, यात जर तुमचा जे काही मोबाईल नंबर व्हेरीफाय नसेल तर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो व्हेरीफाय करून घ्या, कारण की यामुळे कसं आहे की ओ टी पी येण्यास या ठिकाणी अडचण येत नाहीत किंवा जे काही एस एम एस वगैरे आपल्याला प्रॉपर येतात. त्यामुळं व्ह्यू माय इन्फॉर्मेशन या पर्यायावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून आपली जी काही संपूर्ण माहिती आहे ती या ठिकाणी पाहता येईल. यामध्ये जसं की जिल्हा, तालुका, गाव, मोबाईल नंबर, जमिनीची जी काही माहिती यासह इतर माहिती सुद्धा या ठिकाणी दिसेल. ही माहिती तपासून घ्या. तर एकंदरीत बोलायचं झालं तर फार्मर आयडीची जी काही नोंदणी आणि फार्मर आयडी पूर्ण तयार होणं या दोन्ही जे काही प्रक्रिया आहेत त्या दोन्ही वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. त्याचबरोबर आपण जी काही माहिती भरत असतो ज्यावेळेस जसं की आपलं नाव, आडनाव किंवा त्याचबरोबर मोबाईल नंबर, जमिनी संदर्भातली जी काही माहिती आहे तर यामध्ये सुद्धा काही चुकीचं झाली तर त्या त्यामुळे सुद्धा ज्या काही अडचणी या ठिकाणी आपल्याला पाहता पाहायला मिळतात. त्याचबरोबर अर्जाची काही अप्रुव्हलची जी काही प्रक्रिया आहे ती या ठिकाणी शिल्लक राहते आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी फार्मर आयडीचा जो काही वापर या ठिकाणी करता येत नाही किंवा जे काही योजनांचा लाभ या ठिकाणी घेता येत नाही. तर आपली जी काही संपूर्ण माहिती जी या ठिकाणी आपण भरली असेल ती तुम्ही तपासू शकता. त्याचबरोबर तपासल्यानंतर जी काही दुरुस्ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.